आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
भारतरत्न स्वर्गीय राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त आज सकाळी कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौक येथून सद्भावना दौडला सुरुवात झाली. खासदार शाहू महाराज छत्रपती यांच्या प्रमुख उपस्थितीत या दौडचे आयोजन करण्यात आलं होतं. स्वर्गीय आमदार पी एन पाटील यांच्या वतीनं सलग तीस वर्ष या दौडचे आयोजन करण्यात येत होतं. त्यांच्या पश्चात होणारी पहिली सद्भावना दौड झाली. या सद्भावना दौडची सुरुवात खासदार शाहू महाराज छत्रपती यांच्या हस्ते करण्यात आली. या दौडची सुरुवात दसरा चौक ते राजीवजी सुतगिरणी कार्यस्थळापर्यंत अशी होती. या ठिकाणी स्वर्गीय राजीव गांधी आणि स्वर्गीय आमदार पी एम पाटील यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. यावेळी आमदार जयश्री जाधव, आमदार राजू आवळे, आमदार ऋतुराज पाटील, आमदार जयंत आसगावकर, सचिन चव्हाण, राहुल पाटील यांच्यासह राष्ट्रीय काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.